मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आपण प्रत्येक जण आपला भूतकाळ सांगत असतो, वर्तमानात जगत असतो आणि भविष्याचा वेध घेत असतो. असं म्हणतात की जो समाज, जो देश आपला स्वतःचा इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडू शकत नाही. इतिहास हा केवळ भूतकाळाचा पाठ नसतो किंवा स्मरण नसतं, तर तो भविष्याचा आधारस्तंभ सुद्धा असतो. आणि अशा दृष्टीनं प्रसंगानुसार इतिहासाचं स्मरण होत असतं. बऱ्याचदा इतिहासाचं पुन्हा पुन्हा नव्याने उत्खनन सुद्धा होत असतं आणि मग या उत्खननातून काही नवीन तथ्य समोर येतात, तर कधी कधी तथ्याऐवजी वादाचे विषयही समोर येतात. छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटानं जे काही बीडचं प्रकरण होतं, धनंजय भाऊचा राजीनामाचा प्रश्न जो सातत्यानं चर्चेत होता, ऐरणीवर होता, दिल्लीला तिकडे मराठी साहित्य संमेलन संपन्न झालं, त्याच्यामध्ये तारा भवाळकर काय बोलल्या, कसं बोलल्या याचाही तो भाषणाचा मसुदा चर्चेला येत होता. मात्र या चित्रपटाच्या निमित्तानं ज्या चॅनलवर विविध चर्चा घडू लागल्या आणि त्या चर्चेच्या निमित्तानं पुन्हा एकदा नव्यानं इतिहासाचं जे उत्खनन होऊ लागलं, तर त्या उत्खननातून मग पुन्हा एकदा नवीन वादाचे किंवा चर्चेचे मुद्दे समोर आले. आणि सध्याची जी काही राजव्यवस्था आहे किंवा जी काही शासन व्यवस्था आहे, तर याच्यातून आता ह्या गोष्टी आपल्याला स्वीकारायला हरकत नसावी की आपण एक प्रकारे ही आपण गुलामगिरी स्वीकारण्याची तर स्वीकारलेली आहेच ऑलरेडी, परंतु आता जो काही आपल्यावर जो काही मनुवाद लादला जातोय तर तोही आपल्याला हळूहळू टप्प्याटप्प्याने आपल्यावर लादला जाणार. म्हणजे काही दिवसांपूर्वी अगदी राहुल सोलापूरकर यांनी यथेच्छ शिवाजी महाराजांविषयी बोलले की ते आग्र्यावरून जी काही त्यांची सुटका झाली तर ते लाच देऊन सुटले. आणि ही गोष्ट सरकारच्या दृष्टीनं जरी गंभीर नसली तरी ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि अशा स्थितीमध्ये राहुल सोलापूर विरोधात पूर्ण महाराष्ट्रभर वादंग निर्माण झालेला असताना, त्यांच्या विरोधात विविध ठिकाणी पोलिसात तक्रारी दाखल झालेल्या असताना त्यांच्या विरोधात काहीच कारवाई होत नाही. यापूर्वी अनेक वेळा वेगवेगळ्या व्यक्तीकडून, वेगवेगळ्या तत्वाकडून महामानवांच्या बदनाम्या झाल्या, मात्र त्यांच्यावर कुठे कारवाई होताना दिसत नाही. मात्र जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग फॉरवर्ड केला म्हणून एका कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल होतो. आणि काल परवा रवींद्र पोखरकर जे अभिव्यक्ती नावाचं जे चॅनल चालवतात, तर त्यांनी काही संदर्भ देऊन काही आरसा दाखवण्याचा प्रयत्न केला की काही सुपारीबाज कीर्तनकार हे मोठमोठी बिदागी घेतात आणि एक प्रकारे काही राजकीय पक्षांचा प्रचारही करतात. धर्म आणि राजकारण हे दोन वेगवेगळे विषय आहेत. धर्म हा प्रत्येकाच्या आस्थेचा, श्रद्धेचा विषय आहे, मात्र त्याची आणि राजकारणाची सरमिसळ होता कामा नये. मात्र अशाही स्थितीत जे काही सत्यस्थितीवर आधारित संदर्भ दिले असताना, तुकाराम महाराजांच्या अभंगाचे संदर्भ दिले असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महाराष्ट्रामध्ये कोसळतो, मात्र त्याच्यावर काय कारवाई झाली काय नाही या गोष्टी पुढे कळत नाहीत. मात्र बरेच आता अभिव्यक्तीच्या अंगाने काही जर कोणी सत्य बोलण्याचा, उघड बोलण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर लगेच तत्काळ प्रभावानं गुन्हा दाखल होतो. ही इथली व्यवस्था आता हळूहळू टप्प्याटप्प्यानं बदलत आहे. मित्रांनो, इतिहास हा आपल्या एक सांस्कृतिक, सामाजिक आणि राष्ट्रीय ओळखीचा एक भाग असतो. त्यामुळे आपल्या परंपरा, संस्कृती आणि मूल्य जपण्यासाठी मदत होते आणि त्या दृष्टीने इतिहास जाणून घेतल्याने आपल्याला आपल्या पूर्वजांच्या संघर्षांची आणि त्यांच्या त्यागाची जी काही कदर होते तर ती इतिहासातून होते आणि इतिहासातून प्रेरणा घ्यायची असते. आणि अशा स्थितीत छावा चित्रपटाच्या निमित्ताने इतिहासाच्या या याच्यावर, त्या भागावर चर्चा व्हायला लागल्या आणि मग त्याच्यातून साहजिकच मते मतांतरे असतात, काही संदर्भ असतात, काही ऐतिहासिक पुरावे असतात आणि मग यातून ही एक विचारांची एक तर्कसंगती असते, एक विचारांची चर्चा असते. मात्र विचारांची लढाई ही विचारानंच जिंकली पाहिजे. मात्र इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी ज्या काही चॅनल्सला काही मुलाखती दिल्या तर त्या मुलाखतीमध्ये त्यांनी एका फ्रेंच लेखकाच्या डायरीचा संदर्भ देत या संभाजी महाराजांना पकडून देण्यासाठी कोणी फितूर केली या गोष्टीवर चर्चा केली. आता ती त्यांची चर्चा जर आपल्याला मान्य नसेल तर दुसऱ्यांनी मग त्या संदर्भात आपल्या जवळचे उचित पुरावे देऊन तो मुद्दा खोडून काढला पाहिजे. मात्र हे न करता एका प्रकाश नावाच्या व्यक्तीने त्यांना फोन करून जी काही अर्वाच्य भाषा वापरली, शिवीगाळ केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, ते पळून गेले असा संदर्भ दिला. आणि संदर्भासाठी जेम्स लेनच्या पुस्तक जे ज्याच्यावर बंदी आहे आणि ज्याच्यामुळं भांडारकर प्रकरण घडलं होतं दोन हजार चार साली, तर त्याचा संदर्भ, पुरंदरेचा संदर्भ दिला. राम गणेश गडकरींनी जी छत्रपती संभाजी महाराजांची आपल्या नाटकामध्ये जी काही बदनामी केलेली आहे त्याचे काही तत्व, आता चांगली आणि वाईट तत्व ही सगळ्याच समाजामध्ये असतात, मग सगळ्यांना सरसकट वाईट ठरवणं किंवा वाईट म्हणणं हे योग्य ठरणार नाही आणि ते होणारही नाही. मात्र वाईट तत्व ही सगळीकडेच पसरलेली असतात आणि मग त्याच्यावर त्या वाईट तत्वाचा कुठेतरी परामर्श घेतला गेला पाहिजे. मात्र विशिष्ट अंगाने आपल्या स्वतःच्या जातीवर किंवा त्याला जातीय स्वरूप देणं हे कधीही चुकीचं आहे आणि नेमका तोच प्रकार आता या महाराष्ट्रामध्ये घडतो आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये आमचं जे गृह खातं असेल किंवा सरकार असेल तर मग ही जी या लोकांची जी एवढी मोठी या थराला जाण्याची ती रेकॉर्डिंग सध्या आता सगळ्या चॅनलवर व्हायरल होते आहे आणि मग या थराला जी काही त्यांना बोलण्याची जी हिंमत येते तर ही नेमकी कुठून येते, कशी काय येते यावर चर्चा झाली पाहिजे. आता एकीकडे दोन तीन वर्षापूर्वी जे नवीन शैक्षणिक धोरण आहे दोन हजार वीस, तर त्याला सर्व स्तरातून विरोध होत होता. मात्र आता सरकारनं ते नुकतंच लागू केलेलं आहे, शिक्षकांना त्या दृष्टीनं प्रशिक्षण देणं सुद्धा सुरू केलेलं आहे आणि त्याच्यातून आता हळूहळू मनुस्मृती किंवा मनुवादाचे संदर्भ त्या शिक्षणातून आता येणार आहे पुढे, त्याला तुम्ही आम्ही थांबवू शकणार नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही आम्ही सर्वांनी आता गुलामगिऱ्या स्वीकारलेल्या आहेत धार्मिक गुलामगिरी आपण किती वर्षापासून, सांस्कृतिक दहशतवाद आपण सांभाळतो आहे, शैक्षणिक गुलामगिरी, राजकीय गुलामगिरी, आर्थिक गुलामगिरी, आपण सगळे लाचार झालेलो आहोत. पाचशे रुपयासाठी, त्या अनुदानासाठी, मानधनासाठी आपल्याला वाट पाहावी लागते आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वीकारलेल्या आहेत. ज्यांना कुणाला, ज्या भक्तांना आतापर्यंत दोन हजार चौदाच्या नंतर जे त्यांच्या भाषेमध्ये तथाकथित आपल्याला जे काही स्वातंत्र्य मिळालं त्यांच्या याच्यानुसार, तर त्या स्वातंत्र्याचे परिणाम हळूहळू आता भक्तही भोगणार आहेत. शिक्षणासारख्या साहित्यावर या देशामध्ये जीएसटी लागते, वेगवेगळ्या माध्यमातून कर भरतोय आपण आणि ह्या सगळ्या गोष्टी आता अपरिहार्यपणे आपल्याला स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही. हा एक गुलामगिरीचा, एक हुकुमशाहीचा प्रकार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.